शिर्डी राहता रोडवरील साकुरी हद्दीतील हॉटेल उत्सवमध्ये ऑनलाईन एस्कॉर्ट सर्व्हिसच्या नावाखाली चालणाऱ्या वेश्या व्यवसायाचा राहता पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या कारवाईत एका महिला एस्कॉर्टसह दोन आरोपींना रंगेहात अटक करण्यात आली आहे. राहता पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर त्यांनी तत्काळ कारवाई करत हॉटेल उत्सव येथे छापा टाकला. यावेळी ऑनलाईन माध्यमातून देहविक्री करणारी महिला एस्कॉर्ट ग्राहकासोबत आढळून आली. पोलिसांनी तिच्यासह एस्कॉर्ट सेवा पुरविणारे नानासाहेब जगन्नाथ शेळके आणि प्रसाद निर्मळ या दोघांना घटनास्थळीच पकडले. तिघांनाही ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. प्राथमिक चौकशीत समोर आले आहे की ऑनलाईन ॲप्स आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ग्राहकांशी संपर्क साधून ही सेवा पुरवली जात होती. ग्राहकांकडून आगाऊ पैसे घेत ठराविक ठिकाणी मुलींची व्यवस्था केली जात होती. या रॅकेटमधील इतर सहभागींचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून तपास सुरू आहे. या प्रकरणी संबंधित आरोपींविरुद्ध अनैतिक मानवी वाहतूक निर्बंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेल व्यवस्थापकाचीही चौकशी करण्यात येत असून त्याची गुन्ह्यातील भूमिका तपासली जात आहे. राहता पोलिसांची ही कारवाई शहरात चर्चेचा विषय ठरली असून परिसरातील इतर हॉटेल्स आणि लॉजवर पोलिसांकडून कडक नजर ठेवण्यात येत आहे. ऑनलाईन माध्यमातून वाढत चाललेल्या अशा अवैध व्यवसायांवर पोलिसांकडून नियंत्रण आणण्यासाठी पावले उचलली जात आहेत.
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. इथे जे हॉटेल उत्सव आहे नगर मनमाड रोडला, इथे अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालू आहे. आणि ह्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे जेव्हा आम्ही बनावट गिराईक त्या ठिकाणी पाठवले, त्यावेळेस त्या गिरायकाला सदरचे जे व्यक्ती होती यांनी ऑनलाईन व्हॉट्सअपद्वारे संपर्क केलेला होता आणि त्याच्याकडून पैसे देखील घेतलेले होते. आणि जेव्हा आमच्या या घटनेची पडताळणी झाली त्यानंतर आम्ही तिथे धाड टाकून सदरची जी व्यक्ती होती तसेच हॉटेलमध्ये जो मॅनेजर होता यांना ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
नेमकं काय चालू होतं सर? ऑनलाईन जे आहे कशा पद्धतीने चालत होते? या आधीच्या कोणत्या कारवाईत त्यांचा सहभाग होता, काय सांग?
ही जी कारवाई आहे याच्यामध्ये जो एजंट आहे तो जे गिऱ्हाईक येतील त्यांना ऑनलाईन फोटो पाठवायचा विविध महिलांचे आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी करायचा आणि एकदा तो त्यांच्याकडून पैसे आले ऑनलाईन की त्यानंतर तो सदरच्या व्यक्तींना या अशा प्रकारे सेवा पुरवत होता. आणि आजही अशाच प्रकारे आपण त्याने कारवाई केली आणि सदरच्या व्यक्तीचा आम्ही बऱ्याच दिवसांपासून शोध घेत होतो. शिर्डीमध्ये पण आपण जी मागे एकदा कारवाई केली होती यामध्ये देखील त्याचा सहभाग होता आणि आज आपण त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.
तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.